मित्रांनो नमस्कार. लोकसभा निवडणुकीचा प्रचार अंतिम टप्प्यात आला आहे. काही ठिकाणी मतदानसुद्धा पार पडलं आहे. एकूणच निवडणुकीचा आता अंतिम पर्व सुरू होतो आहे. आता दोन तीन टप्प्याचं मतदान केवळ शिल्लक राहिलं आहे. काही ठिकाणी प्रचाराचा धडाका अजूनही सुरू आहे. मित्रांनो, या प्रचाराशी संबंधित आजचा व्हिडिओ आहे, पण तो राजकीय नाही. विषय असा आहे की अनेक वेळा राजकीय पक्षांचे प्रचारसभा असतील, मेळावे असतील, हे होतात. त्यावेळी हजारो लाखो लाखोंचा कार्यकर्त्यांचा जमाव समोर उपस्थित असतो आणि त्यासमोर हे लोक भाषण कसं करत असतील, त्यांना भीती नाही का वाटत एवढ्या मोठ्या मॉबची वगैरे वगैरे, असे प्रश्न अनेक वेळा आपल्या मनाला स्पर्शून जातात. तर त्या संबंधितलाच आजचा व्हिडिओ आहे. मित्र हो, एवढ्या मोठ्या मॉबसमोर भाषण कसं करायचं, स्वतः व्यक्त कसं व्हायचं, प्रश्न हाच नाही आहे की एवढ्या मोठ्या मॉबसमोर व्यक्त करणं. कारण ज्यांना राजकारणात पडायचं नाही, ज्यांना सभा अटेंड करण्याचा विषय नाही, ज्यांना व्याख्याने द्यायची आवड नाही, तर तो असा विचार करेल, हा व्हिडिओ मग मी कशाला बघू, एवढ्या मोठ्या मॉबसमोर मला थोडीच व्यक्त व्हायचं आहे. एवढ्या मोठ्या मॉबसमोर जरी व्यक्त झाला नाही तुम्ही, तरी अनेक वेळा नोकरीशी संबंधित एखादा कॉन्फरन्स असते, तिथं तुम्हाला व्यक्त होण्याची वेळ येते. आपण स्वतःला गर्दीपासून वाचवू शकत नाही, तर या गर्दीत स्वतःला व्यक्त कसं करावं हा प्रश्न शेवटी येतोच. तर मित्र, नेहमी लक्षात ठेवा, माणसाचं धाडस हे फार महत्त्वाचं ठरतं. आता लोकांसमोर व्यक्त होणं म्हणजे याचा प्रश्न, ह्याचा ह्या गोष्टीचा विषय कधीही ताकदीशी येत नाही. तुम्हाला किती ताकद असली म्हणून तुम्ही एवढ्या मोठ्या मॉबसमोर व्यक्त होता असं नाही. कारण लोकांसमोर व्यक्त होणं हे जरी आपण तोंडानं व्यक्त होत असलो तर त्याच्यासाठी जी पॉवर लागते ती माइंड पॉवर लागते, शा बॉडी पॉवर लागत नाही. त्यामुळे खूप मोठा मल्ल हा असलेला माणूससुद्धा एवढ्या मोठ्या मॉबसमोर फुसका ठरतो. तर त्या बाबतीतलाच आज व्हिडिओ आहे. कोणासमोर कितीही मॉबसमोर व्यक्त होण्याचा विषय असू दे, तर मित्र नेहमी लक्षात ठेवा, तुम्ही शालेय जीवनापासून जर भाषणं करत असाल तर तुम्हाला ते अंगावळणी पडलेलं असतं, कारण त्याची तुम्हाला फार भीती वाटत नाही. पण तुम्ही शालेय जीवनात कधी कोणासमोर बोललेलं नाही, कधी भाषण केलेलं नाही आणि तुम्ही अचानक तारुण्यपणात एखाद्या मॉबसमोर बोलता आहात, तर माईकसमोर गेल्यावर तुम्ही किरकोळ गोष्टीतसुद्धा चुक चुका करता. महत्त्वाचं म्हणजे माईक किती लांब ठेवायचा आपण बोलताना हा एक विषय ठरतो, हेही आपल्याला माहिती नसतं.
आपण काय बोलावं माईकसमोर गेल्यावर, कारण आपण खूप तयारी केलेली असते पण माईकसमोर गेल्यावर पूर्णपणे ब्लँक होऊन जातो, काय बोलावं ते विस विसरून जातो. अशाही काहींच्या गोष्टी असतात. काही जणांचं तोंडपाठ असतं पण त्यांच्या घशाला कोरड पडलेली असते, पाणी जरी पियाले तरीसुद्धा. या सगळ्या अडचणी असतात. तर मित्र हो, याच्यात काही कठीण नसतं, पण मी तुम्हाला अनुभवानं सांगतो, तुम्ही जेव्हा माईकसमोर येता आणि फर्स्ट टाईम जेव्हा अँकरिंग करत असाल, एक फर्स्ट टाईम भाषण करीत असाल, तर मी तुम्हाला सांगतो, तुम्ही समोर किती मॉब आहे याचा अजिबात विचार करू नका. तुम्ही राजकीय लोकांना जर पाहिला असाल किंवा एवढ्या मोठ्या मॉबसमोर बोलणारी लोकं जर पाहिले असाल तर तुम्ही अशा लोकांच्या डोळ्यात पहा, तुम्हाला ते कुठे बघताय त्याचा दिसेल. ते कधीच मॉबच्या डोळ्याला डोळे भिडवत नाहीत किंवा त्यांच्याकडे पाहत नाहीत. त्यांचं लक्ष एकीकडेच असतं. तुम्ही कुठल्याही मोठ्या राजकीय नेत्याचं भाषण बघा, मग तुम्हाला कळेल की ते कधीच मॉबच्या दृष्टीला दृष्टी देत नाहीत. त्यामुळे त्यांना कधीच त्या मॉबचं टेन्शन येत नाही. राहता राहिला प्रश्न आपण काय व्यक्त व्हायचं त्याचा. आता ती व्यक्त होण्याची कलाही प्रत्येकाकडे वेगवेगळी असते. मित्र, ह्या व्यक्त होण्याकडे पण व्यक्त होण्याचेही दोन प्रकार आहेत. काही लोकं टाळ्या मिळवण्यासाठी जनतेच्या मनात आहे तेच बोलून बसतात, आणि दुसरा एक प्रकार जो आहे त्याच्यामध्ये ज्याला जनतेच्या विरोधात बोलायचं आहे तो जनतेच्या विरोधात बोलून होतो तरीही तो टाळ्या मिळवतो. का? तर त्या तो जे जनतेच्या विरोधात बोलत असतो तो आपली मतं त्याच्या त्या जनतेच्या मनात गळी उत म मनात किंवा गळी उतरवण्यात यशस्वी ठरतो. तो त्याचा मुद्दा पटवून देतो की तुम्ही तुमचे विचार कसे चुकीचे आहेत आणि माझे विचार कसे बरोबर आहेत. तर ह्या दोन्ही गोष्टीला सेम पॉवर लागत नाही. तुम्ही मु लोकांच्या मनातलं बोलायला काय तुम्हाला फार एक्सप्लेनेशन देण्याची गरज नाही, पण लोकांच्या मनात जे नाही ते त्यांच्या गळी उतरवताना खूप मोठी पॉवर लागते, खूप मोठे तुमच्याकडे एक्सप्लेनेशनला मुद्दे लागतात. गेल्या काही वर्षातला अनुभव असा आहे की काही लोक असे आहेत की जे मॉबला फक्त सभेला सामोरे जातात, त्यानंतर मॉब कधी त्यांना उलटे प्रश्न विचारित किंवा ते कधी मॉबसमोर जात नाहीत. त्यामुळे त्यां काही जे बेफिकीर लोक असतात ते त्यांचं भाषण करतात, त्या गळी उतरो समोरच्याच्या की न उतरो काय फरक पडत नाही, अशा विषयाने ते मॉबला झटकूनही टाकतात. आता विषय असा येतो, एखादा मॉब चिडला तर तर हे जे मी सांगितलं तुम्हाला ती अशीच लोकं आहेत की ज्या लोकांच्या पुढे सिक्युरिटी राहते आणि त्यांचा जो मॉब जो आहे तो सहनशील राहतो. त्याला पडलेले प्रश्न मॉब त्यांना कधीच विचारत नाही समोरच्या वक्त्याला की हा असा असा प्रश्न आहे. आणि आताचा काळ असा आहे ना, आपण समोरच्या वक्त्याचं ऐकतो, पटलं तर घेतो, नाही तर दुसऱ्या कानानं सोडून देतो. आपण त्या वक्त्याला वक्त्याला उलट प्रश्न विचारित नाही. ती कधी कधी संधी दिली जात नाही आणि कधी कोणी संधी दिली उलट प्रश्न विचारायची तर आपण त्याच्या भानगडीत पडत नाही.
आता राहता राहिला हा प्रश्न वक्त्याचा. तर पहिल्यांदा माईकला सामोरे जाताना काय करावं? तर मित्र हो, बऱ्याच वेळा बऱ्याच वेळा म्हणजे नव्याण्णव टक्के तुम्हाला तुमचा विषय ठरलेला असतो, त्याच विषयावर तुम्ही बोलता. तर अशा वेळी तुमच्या विषयाची फुल तयारी केली पाहिजे. फुल तयारी केली पाहिजे म्हणजे जो तुमचा विषय माहितीपर असेल तर त्या विषयाचा अभ्यास केला पाहिजे. जर विषय माहितीपर नसेल, वैचारिक असेल, तर तुम्हाला त्या विषयाशी संबंधित कोणकोणते मुद्दे हाताळायचे आहेत त्या भाषणामध्ये, त्याची एक शॉर्टलिस्ट काढून ती आपल्याबरोबर ठेवावी आणि त्या मुद्द्यांवर बोलावे. बऱ्याच वेळा असं असतं की आपण मुद्दा सोडून इतर ठिकाणी भरकटत राहतो आणि खूप वेळ झाल्यानंतर कळतं, अरे बापरे, आता खूप वेळ झाला आहे, पण आपले मुद्दे तर राहूनच गेले. त्यामुळे अशा वेळी मुद्द्यांची शॉर्टलिस्ट करणं हे महत्त्वाचं ठरतं आणि हे मोठमोठे नेते करतात, असं नाही की ती आपणच करतो असं. मुद्दे, त्यामुळे मुद्द्याला स्पर्शून आपलं भाषण राहतं, आपलं भाषण फार भरकटत नाही आणि प्रेक्षक खिळवून ठेवतो आपण. तर मी तुम्हाला सांगितलं, माईकसमोर उभं राहिल्यानंतर तुम्ही दोन तीन मिनटंच पुढच्या परिस्थितीला, म्हणजे पुढे जो मॉब असतो, पुढे जो जमाव असतो त्याला घाबरता, पुढच्या जो पुढे जी गर्दी जमली त्याला घाबरता. तिसऱ्या चौथ्या मिनिटाला तुम्हाला तो सराव होऊन जातो. फक्त एकच आहे की त्याचा विचार तुम्ही करायचा नाही की समोर एवढा मॉब आहे याचा. हळूहळू तुमच्या घशाला पडलेली कोरड ही नाहीशी होते. त्याच्यात अँकरिंग, मला असं वाटतं की तुम्ही डायरेक्ट भाषणाला जाण्यापूर्वी अँकरिंगचा वगैरे सराव करा, छोट्या गोष्टी, कारण अँकरिंगला मध्ये मध्ये वेळ राहतो सावरायला. भाषण करताना सगळ्या लोकांची नजर फक्त आणि फक्त तुमच्यावर फोकस झालेली असते. त्यामुळे तुम्ही अँकरिंग जेव्हा करता तेव्हा मध्ये दुसऱ्या वक एकाच्या वक्त्याचं भाषण सुरू असताना तुम्हाला मध्ये सावरायला वेळ मिळतो आणि हळूहळू तुम्हाला माईकची आणि त्या मॉबची सवय होऊन जाते. आणि ही अँकरिंगची अशी सवय झाली की मग तुम्हाला भाषण करणं फार कठीण होत नाही. आपल्याकडे खूप विचारधन असतं आणि ते व्यक्त करायला आपल्याला संधी मिळाली नसते आणि ज्यावेळी ती संधी मिळते त्यावेळी हा स्टेज डेअरिंगचा प्रॉब्लेम येतो. तर मित्रांनो लक्षात ठेवा, जेव्हा ज्यावेळी तुम्ही मॉब, तुमच्यासमोर माईक आहे विसरून जा, तुमच्यासमोर मॉब आहे विसरून जा आणि मनसोक्त बोला. फक्त एक आहे, तुमचा विषय भरकटू देऊ नका. मॉब कधीही कंटाळणार नाही याची पहिली काळजी घ्या. त्यामुळे तुमचं भाषण खुमासदार झालं पाहिजे. जर गंभीर विषयावरचं भाषण असेल तर ते गंभीरतेनं मांडता आलं पाहिजे. तुमच्या चेहऱ्यावर तसे भाव असले पाहिजेत. तुम्ही जे सांगताय ते त्यांच्या गळी उतर उतरवण्याइतपत तुमचं भाषण प्रभावी असलं पाहिजे, तुमचे मुद्दे प्रभावी असले पाहिजेत. या गोष्टी काही भाषणाशी संबंधित. आणि महत्त्वाचं म्हणजे तुमचा प्रेक्षक तुम्ही जिवंत ठेवला पाहिजे. समोर जो मॉब तुमचा ऐकतोय तो जिवंत ठेवला पाहिजे. म्हणजे काय, तर मध्येच त्यांना टाळ्या वाजवण्याची संधी दिली पाहिजे. आता संधी दिली पाहिजे म्हणजे काय, तर त्यांना त्यांना पचेल, त्यांना तुमचे विचार आवडतील असं काहीतरी बोललं पाहिजे, तर ते व्यक्त होत राहतील. आणि ज्यावेळी प्रेक्षक टाळ्या जितके वाजवतात तितके ते प्रेक्षक जिवंत समजले जातात. नाहीतर लो झोप व्याख्यानाला आलेत, भाषण ऐकायला आलेत, प्रवचन ऐकायला आलेत किंवा कीर्तन ऐकायला आलेत, त्यामध्ये झोपणाऱ्यांची, डुलक्या काढणाऱ्यांची संख्याही काही कमी नसते. त्यामुळे नुसत्या मॉबसमोर बोलणं याच्यापेक्षा त्या मॉबला जिवंत ठेवणं आणि त्या मॉबच्या टाळ्या मिळवणं ही खूप मोठी गोष्ट असते आणि ती अचिव्हमेंट आपल्या आपल्या कलेची अचिव्हमेंट आहे असं मानलं पाहिजे. मित्र, आज आपण स्टेज डेअरिंगबद्दल बोललो, तर तुम्ही एक आजपासून ही कला अंगात ठेवा, कारण कधीही तुम्हाला अशी वेळ पडेल आयुष्यात माहिती नसतं आपल्याला. आणि कला आपल्या अंगात असलेली कला ही कधीच फुकट जात नाही. त्यामुळे ही जर कला तुम्हाला बा अंगी बाणवायची असेल तर आजपासून नक्की जे मॉब मोठमोठ्या सभा होतात, मग प्रचारसभाच असं मी म्हणत नाही, व्याख्यान असेल, प्र सभा असेल, कीर्तन असेल, तर ते लोकं मी तुम्हाला आता ह्या व्हिडिओमध्ये सांगितलं की ते लोकं कधीच मॉबकडे पाहून भाषण करीत नाही, कधी कीर्तन करीत नाहीत वगैरे, हे तुम्ही नक्की ऑब्झर्व करा. आणि त्यानंतर कधीतरी तुम्ही छोट्या छोट्या भाषणातून अँकरिंग करायला सुरुवात करा. अँकरिंगमध्ये तुमचा जम बसला, अँकरिंगमध्ये जम बसला म्हणजे खूप प्रभावी अँकरिंग करण्याचाही विषय नाही, तुम्हाला स्टेज डेअरिंग त्या अँकरिंगमधून आलं पाहिजे, हे पहिलं बघा. स्टेज डेअरिंग आलात की तुम्ही भाषणाची खूप मोठी लढाई जिंकलेली आहे असं समजा. कारण व्यक्त व्हायला, भाषण करायला काय फार मोठी कला लागते असं नाही, ते तुम्हाला ओघानं येते. जे तुमच्या मनात आहे ते ओघानं ओठावर येतं, त्याला काही विशेष लागत नाही. जसं आपण समोरासमोर दोन व्यक्तींमध्ये संभाषण करतो तसं ते एक संभाषण राहतं. उलट समोरचा व्यक्ती हा अव्यक्त राहतो, तो कधी व्यक्त होत नाही, आपणच व्यक्त व्हायचं असतं त्याच्यासमोर. त्यामुळे ते फार अवघड नसतं. फक्त हां, तुम्ही कितीही मोठे वक्ते असलात तरीसुद्धा तुम्हाला भाषणाची तयारी करायला लागते की तुम्ही कुठल्या मुद्द्यांना हात घालणार आहात, त्याचं शॉर्टलिस्ट करा आणि तुम्ही अशा भाषणाला सामोरे जा. मित्रो, आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला हे नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओला शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत नमस्कार.